नाही नाही, ते आता ग्रेट.
नाही, ते तर आताच लिक्विड कॉन्सर्शिया. आता हे दिलं आपण ते निमार्कचं.
निमार्क.
आता हे मायक्रोन्युट्रन कायसाठी वापरतो आपण? हे एक सूक्ष्म अन्नद्रव्य म्हणून वापरलं जातं. आता तुम्हाला रिझल्ट आलाय बघा. तुम्हाला काय झालं, कशावर रिझल्ट आलाय त्याचा?
तर टाका पडलं होतं, भात जरा कमजोर होतं, पण मी फवारलं तर जरा निवळलेलं भात.
मग का बरं निवडलं? तर ती त्याची कमतरता होती या सूक्ष्म अन्नद्रव्याची, ते फवारलं म्हणून ते चांगलं झालं. ते जे पांढरं होतं ते हिरवं झालं असेल. आता हे झालं मायक्रोन्युट्रिएंटचं जे
पंपाला किती वापरते येत असं?
किती पंपाला किती वापरलं तुम्ही?
पंपाला एका 20 लिटरच्या पंपाला 50 मिली.
40 मिली.
30-40 ml वापरायचं. ओके. आणि हे झालं मायक्रोन्युट्रिएंट, ज्याच्यामध्ये झिंक, बोरॉन, आपलं आयर्न म्हणजे आपलं लोह, जस्त, मॅग्नीज वगैरे ह्या जे मायक्रोन्युट्रिएंट येतात का ते याच्यामध्ये असतात. त्याची कमतरता भागवण्यासाठी आपण ही फवारणी केली तर ते जे तुम्ही ठिपके टापे हे जे येतात ना त्याच्यावर, या आपल्या पिकावर ते त्याची कमतरता भरून निघते. आणि नंतर आपल्या येतं लिक्विड कॉन्सर्शिया. लिक्विड कॉन्सर्शियामध्ये काय काय येतं? हे आपल्या भातासाठी आपण ॲझोटोबॅक्टर हे जीवाणू याचं उपलब्ध करून देणारं हे भाताच्या पिकासाठी आपण ते लिक्विड कॉन्सर्शियाची एक तर आपण बियाण्याला बीज प्रक्रियाही करतो नंतर किंवा फवारणी करून ते जे आहे भात पीक आपलं त्याची चांगली वाढ होण्यासाठी आपण त्या ॲझोटोबॅक्टरचा वापर करतो. आणि आता जे तुम्हाला हे दिलेलं आहे कोणतं आहे, काय नाव आहे त्याचं? निमार्क.
निमार्क.
त्याच्यामध्ये काय असतं निमार्कमध्ये? निंबाच्या बिया किंवा त्या पाल्यापासून आपण तयार केलेला असतो. त्याच्यामध्ये ॲझेडिरेक्टिन हे घटक असतो, जो जे हे आहे जैविक कीटकनाशकचं काम करतो. जे आपण जे केमिकल वापरतो ना कीटकनाशक, त्याच्या जागेवर हे एक जैविक कीटकनाशक आहे, जे आपले आळीवर्गी किंवा मावा तुडतुडे ह्या गोष्टींवर फवारलं तर त्याचं नियंत्रणात आणण्याचं काम करतं. झाले एवढे. नंतर हे ट्रॅप आपण दिलेलं आहे, फेरोमेन ट्रॅप. तो ट्रॅप काय साठी वापरतो? आता आठवडे साहेबांनी तुम्हाला सांगितलं ट्रॅपचं काम काय असतं.
रोज 400-500 अंडी घालतात लष्करी आळी बघा तुम्ही.
2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9,
दिवसाचं उडते. तर ते आपण पकडण्यासाठी आपण काय करतो ते?
तो ट्रॅप लावतो.
ट्रॅप लावतो. त्याला काय म्हणायचं?
10, 11, 12, 13, 14, 15, 16.
ते जे ट्रॅप आहे ना, त्याची जी गोळी आहे, एका ट्रॅप मागे किती गोळ्या दिलेल्या आहेत तुम्हाला?
इथे 16 आहे. 16.
तीन गोळ्या दिल्या.
अजून जावा तिकडे. हा आजी या ना पुढे इकडे या.
या आजी या.
जे पहिलं आपलं घरगुती जे बियाणं होतं ना तेच.
भात कसं लावलंय आता? कोणत्या पद्धतीने लावलंय?
400 25 बाय 25.
25 बाय 25. युरिया बिकेट वापरलं का?
हो.
तुमचं अजून कुठं क्षेत्र आहे?
अजून आहे ना दुसरीकडे, ते लांब आहे.
लांब आहे का? तिकडे केलंय का असा प्रयोग?
हो, केलेले ना.
असंच केलंय, सारखंच केलंय का?
सारखं.
अजून तिथं केलेलं नाही असं कोणतं क्षेत्र आहे तुमचं?
तर आपण जे कृषी विभागाकडून आपल्याला औषधं भेटलेले ते पूर्ण जे कृषी विभागाच्या मार्गदर्शनानुसार तिथं आपण नियोजन केलेले. आणि तिकडचं जे प्लॉट आहे ना त्याच्यावरती ते आपण वापर केलेले.
किती संख्या आहे?
आहेत ना,
तिकडं
तिकडं पण आहेत, पण ते आपण मोज कामच नाही केलेलं आहे.
हा, मग तसं
पण मग कमी आहे, ते दिसतानाच दिसतात
आपला आपला उद्देश काय आहे? प्रात्यक्षिक प्लॉट उभा करायचा, रस्त्यावर घेतलाय, तुम्हाला का घेतलाय? तुम्ही आता एक छान प्लॉट केला, बाकीच्या प्लॉटमध्ये थोडं थोडं दिसतं का? अजून तुमचं काय राहिलं याच्यामध्ये? या पक्षी थांबायला जागा करायची, नाचवळ कसं असेल ते बनवायचा.
लावलेला आहे सर.
आणि तो का लावायचा? तर पक्षी येऊन बसतात, आळ्या वगैरे पडतात, ते खातात. आता भातामध्ये रोग वगैरे काहीच नाही बघा तुमच्या आता. छान छान केलं प्लॅनिंग तुमचं. युरिया ब्रिकेटची गोळी टाकली का?
हो, टाकले.
टाकली. किती टाकली?
एक 4 चुडांमध्ये.
4 चुडामध्ये एक टाक. केव्हा टाकली?
ते आपलं लागवड झाल्यानंतर 15-20 दिवसांनी.
आणि ते एक तुम्हाला बॉटल दिली होती मायक्रोन्युट्रिएंटची, ती फवारली का?
हो, फवारली.
फवारली. कोणती बॉटल?
त्यांना चांगला रिझल्ट भेटला सर ते.
महा NPK.
दादा तुम्ही सांगा बरं, काय रिझल्ट भेटला तुम्हाला?
काय कोणाला रिझल्ट भेटला सांगा. हा, या.
हो,
तुमचं नाव सांगा.
सुनील कुंडलिक गवारी.
यादीत आहे का आपल्या?
हो, आहे.
आहे सर.
दाखवा.
भात जरा असं लालसर झालेलं आहे पात आणि टाकं पण म्हणजे असं व्हाईट पण झालेलं आहे.
हे सर 4 नंबर.
ते फवारल्यानंतर 4 ते 5 दिवसामध्ये भात व्यवस्थित झाले.
हिरवा झाला.
हो, हिरवा झाला.
आणि थोडं थोडी जागा सोडून बघितली का तुम्ही? का सगळ्याच फवारून टाकलं?
नाही, पूर्ण फवारले नाही. बाकी शेजारच्या प्लॉटमध्ये त्याच्यामध्ये नाही फवारलेलं. त्याचा रिझल्ट आणि याच्यामध्ये फरक.
फरक तेच आपल्याला पाहिजे का?
हो, फरक दिसतोय. हो, फरक
आता म्हणजे बाकी शेतकऱ्यांना सांगत जायचं आम्ही असा प्रयोग केला, असंच झालं. गप्पा मारताना व्हॉट्सअप वगैरे बघतो ना, त्या थोडी रिपोर्ट टाकायचे आपल्या भाताचे. अजून कोणी शेतकरी?
ते मध्ये काय हे ऑड वेगळं प्लॅन हे कसं आहे?
ते राईस वीड म्हणून.
बरं, मग ते काढलं नाही का ते?
काढायचं आता सगळं.
ते रोगिंग करून घ्यायची बरं का, कारण मग ते जर मिक्स झालं तर मग तुमच्या भाताची क्वालिटी बिघडून जाईल.
नाही, काढायला आता काढायचं काम चालू कुठे गेले ते त्यांच्या हातात वेळ आहे
पण ते आता एकदम काढतील सगळं आल्यावर. ते अजून काय काय मिक्स आहे अजून?
अजून कुठे प्लॉट आहे आता?
आता प्लॉट त्या कंपनीने दिलं तर
ही व्हरायटी कशी वाटली आपली? कोणती व्हरायटी?
आणि आपलं हा, ही आणि संशोधन केंद्राचं आपलं ते एक होतं.
तिलक आहे सर.
रोगाला बळी कमी.
ते 1 किलो बियाणं दिलं होतं संशोधन केंद्राने.
हा, ते वडगाव मावळ
वडगाव मावळ.
भोये साहेब.
हा हा छोटं ते आलं.
हा, छोटं.
पाटील साहेबांनी दिलं.
हा, ते होतं.
ते एक आपण
ते त्याचं व्यवस्थित आहे.
व्हिडिओ काढा.
चालू आहे का?
हा गट आहे का?
हो सर, गटाचे.
किती वर्षापासून?
आदिवासी गट आहे.
किती दिवस? कोणत्या वर्षी? 2000
तर आपला
2023.
नाही झाल्यामुळं मग आम्ही बोललो, आता आमच्याकडे तर बियाणं समजा उपलब्ध नाही आपल्या पंचायतीकडे कृषी खात्याला.
प्रयत्न करून आपल्याला कमीत कमी पैशात बियाणं उपलब्ध होईल असं बियाणं आम्ही उपलब्ध शेतकऱ्यांना उपलब्ध केलं.
1100 रुपयाला गोण भेटायची इथं फाटीवरती ना आपल्या इथे त्यांनी 900 रुपयाला आम्हाला गोण दिली, म्हणजे 1100 वाली.
1100 वाली. 200 रुपये वाचवले.
200 रुपये वाचवले. मग आता सर्व गटांना आम्ही काय केलं, सर्वांना सांगितलं की आपल्याकडे बियाणं आलेलं आहे.
डायरेक्ट इथं पोच करून दिलं का?
हा, तो डायरेक्ट गाड्यात घेऊन आला.
बिल दिले का?
हा?
बिल दिलं. तिकडनं जर असं हे जे गवत आहे ना, हे शेंड्याचं गवत विडी राईत जर आलं आणि तुम्ही म्हटलं तक्रार करायची कृषी विभागाकडे, मग आम्ही काय मागणार?
बिल.
बिल मागणार. हे जे बांधावर घेता ना, त्याला मग तो बिल देऊ, त्याचं बिल घ्यायचं. अजून एक बिल मागून घ्या.
नाही, तो बिल देऊ शकतो ना तो.
तो बिल देऊ नाही शकतो, देऊ शकतो आणि देण्यामध्ये मोठा फरक आहे. अजून
अर्धे लोकांनी ना लागवड करून झाली, मग उरलेलं काय झालं, आम्ही इतर गटांना वाटप केलं. म्हणजे त्या गटातले पण आहेत अर्धे लोक आणि अर्धे दुसऱ्या गटातले घेतलेले आहेत.
आम्ही हे आपलं आपलीच व्हरायटी आहे.
हो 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 तिलकच आहे.
हा, म्हणजे हा हा म्हणजे नुजीवडची नाही ना?
तिलकच आहे, तिलक. नाही नाही नाही. आमची तिकडे आहे ती.
हा, तुमची तिकडे.
पताशी वागा. तो मोठा गट आहे तो आमचा.
म्हणजे गटाचं काम सांगितलं. हा, बरं बरं.
म्हणजे रजिस्टर आमचा गट कधी झालेला आहे? 3 वर्षापूर्वी रजिस्टर गट आहे आमचा.
तर त्यामध्ये आम्ही बरंच केलेलं आहे. सेंद्रियचं पण भरपूर चांगल्या प्रमाणात, बीडी कंपोस्ट, परत आपलं हे तयार केलं.
निविष्ठाच्या वाटप.
ते मायक्रोवेव्ह आलेलं होतं ना ते 10 एकर.
चालेल, चला. मग आता दुसरा प्लॉट दाखवायला नाही का?
आहे ना सर.
नाही, ते नाही, ते नाही. चुडं किती? चुडं
नाही नाही, आपले चुड मोजा, काड्या मोजा, काड्या.
आणि बघा, याच्यातलं मस्त हा.
हा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 8, 9, 10, 11, 12, 13,
मॅडम,
2023 ला झाले सर.
14, 15, 16, 17, 18 आहेत सर.
गटाचे
125 पैकी किती
18.
आम्ही 31 मोजले एका ठिकाणी, 31.
100 झालेले आहेत पण.
तुमची पूर्वीची पद्धत आणि आम्ही डेमो दिल्यानंतर तुम्ही असे कोणते बदल केले तेवढं सांगा. कोणते 4, 5, 10 बदल सांगा.
म्हणजे पहिले ना सर, आमचे शेतकरी आहेत ना, म्हणजे रोपं टाकायची, घरातून भात काढलं ते म्हणजे काय बघत नव्हते, राहतंय का कसं आहे का काय, डायरेक्ट शेतात नेऊन टाकून द्यायची नांगरणी वगैरे करून.
ते दाखव.
पण आता जसं आम्हाला कृषी विभागाकडून मार्गदर्शन भेटलं, तसे मग आमचे शेतकरी पहिले बियाण्याचे आपलं पाणी घ्यायचं, त्या पाण्यात मीठ बीठ टाकून ते
म्हणजे आता बियाणे, हा, म्हणजे तुम्ही बियाणे
लागवड लवकर होईल ती, त्याच्यामुळं कुठली गोष्ट.
एक
आणि मग ते राता बिता काढून ते वाळवायचं, नंतर गादी वाफे तयार करायची.
गादी वाफे दोन, हा, ठीक आहे. तिसरं?
ते तयार केल्यानंतर आणि मग रोप तयार झाल्यानंतर लावणीच्या वेळेस आहे ना, मग चार म्हणजे पहिला आम्ही असं लावायचो, 400 पद्धत नव्हती आमच्याकडे.
आपली साधी लागवड.
मग आता आमच्याकडे दोरीची पद्धत आहे.
किती बाय किती सेंटीमीटर असते?
आपल्या
दोरीचा 25 बाय 25 सेंटीमीटर.
नक्की का?
हो सर.
25 बाय 15.
25 बाय 15 ती पण आहे, तिच्यामध्ये एकदम भारी रिझल्ट आहे सर. आपण तो नाही, आता 25 बाय 25 लावलेली आहे.
नाही, पण आपण आता इथं
हा, आणि 15 बाय 25 हा.
म्हणजे 25 बाय 25 ला स्त्री म्हणतात का? अच्छा.
आणि 15 बाय 25 जर लावली तर त्याच्यात पेंडा कमी मिळतोय ना, दाणे जास्त मिळतात.
आणि आपण खतं आणायचो ना, ठरवतात ते दात लावायचं, हे करायचं.
मग नंतर काय केलं?
त्याच्या
खत आपल्या पहिले खत कसं आम्ही फेकून द्यायचं, साधे खत, युरिया वापरायचो किंवा 20 0, मग भारी गुण सम्राट असे आम्हाला सांगायचे.
किती वापरायचे एक?
म्हणजे ते आम्ही म्हणजे तो अंदाज नव्हता, आम्ही गोणी आणायचो.
गोणी आणायची.
समजा ते एकर असो,
एक एकरला किती वापरायचे सर्वांना? का एखादा कोणी बाकी आहे का? म्हणजे आम्ही देऊ शकतो त्यांना.
नाही नाही, सर्वांना भेटलेले ते.
नाही, आता सगळ्यांना मिळालेले नाही का?
आपल्याकडे म्हणजे वाटप केलेले ते फोटो पण आहेत नाही का?
सर, हे धरून एक फोटो काढायचा.
फोटो
लावलं फोन.
अजून इतर ऍक्टिव्हिटी काय राहिली?
सेंद्रियचं गट, हा,
सेंद्रियचं काय करा केलं?
सेंद्रिय.
सर, आपला जो आत्म्याचा तो मायक्रोरायझा.
ज्याला नाही
उमरे सर.
त्याला वापरलंच नाही, त्याच्यात रिझल्ट पाहिला आपल्याला.
बरं, मग त्याच्यात टाकलं का आता? काय केलं मग पुढे?
त्याच्यात मायक्रोरायझर ते आपले ते त्याच्यात टाकला आपण.
5 मिनिटं फोन करतो.
समाधान पाठीमागून काढा सगळे
मागून तुम्ही हैदराबादला जाऊन आले?
हैदराबादला गेलतो, परत जायचंय सर.
जाऊ दे, म्हणून तुम्ही हे वाक्य बोलल्यावर माझ्या लक्षात आलं की त्यांचं कोणाला माहिती आहे.
परत जायचंय. हा.
नंतर पूर्ण एक 21 दिवस त्याच्यामध्ये पूर्ण शेण टाकलं, म्हणजे जवळपास 100 ते 100.
समजा आपण शेण टाकण्याचं बंद केलं तर किती दिवस चालतो हा गॅस?
केलं तर
याची कपॅसिटी कमी आहे. म्हणजे जो आता आपला दुसरा असायचा बघा, ते लोखंडी असतं ते वर, त्याची कपॅसिटी आठवडाभर असते.
पण तेच आणि याच्यात एक आहे, कसं माहितीये का आता जो आपलं पहिलं टाक्यांचं राहतं.